अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी बिझनेस करतात किंवा कोणतं ऑफिस आहे या शॉप आहे या कारखाना आहे, काही पण तुमचं काही बिझनेस आहे आणि चालत नाही आहे, तर त्यावर मी काही उपाय आणलेले आहे, तर तुम्ही करून बघा. तर शुक्रवारच्या दिवशी दुकान असेल किंवा कारखाना असेल किंवा काही असेल तर तुम्ही ते स्वच्छ करायला पाहिजे. स्वच्छ पूर्ण पूर्णपणे दुकान स्वच्छ करायला पाहिजे आणि एका कोपऱ्यामध्ये स्वच्छ करून झाल्यानंतर एक लिंबू पिवळं मोठा आणि पिवळं असायला पाहिजे, तर त्यातलं रस त्या एका कोपऱ्यामध्ये रस पिळून घालायला पाहिजे. तर एकाच कोपऱ्याला घालायचं आहे, तिन्ही कोपरा सोडायचे आहेत, लक्षात घ्या. तर एका कोपऱ्यामध्ये एक लिंबाचा रस पिळून ओतायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या बिझनेसमध्ये एवढं वाढ होईल, एवढं वृद्धी होईल, तुमचं तुम्हालासुद्धा विश्वास वाटणार नाही. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही दर शुक्रवार करायचा आहे. न ह्याला पैशाचं लागवड आहे ना काही वेळेचा हा जास्ती वेळ घेत नाही आहे. तर तुम्ही ह्या एवढ्याच पाच मिनिटाच्या वेळामध्ये हे काम होऊन जायचं आहे. तर तुम्ही दर शुक्रवार हे तुम्हाला करायलाच पाहिजे. ज्यांचे बिझनेस वाढावं असे जे इच्छा ठेवतात तर एक शुक्रवारसुद्धा न सोडता दर एक शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. तर तुम्ही करून बघा, तुमच्या बिझनेसमध्ये खूप म्हणजे खूप वाढ होणार आहे. आणि असंच जसं जसं तुम्ही हा उपाय करत जाल तसं तसं तुमचं बिझनेस वाढायला लागतं. तर तुमचं तुम्हालाच विश्वास वाटत नाही आहे. तर तुम्ही एवढं केल्यानंतर तुम्ही खूप खुश व्हाल आणि तुम्ही करून बघा आणि नंतर मला कळवा कसं वाटलं ते. तर मित्रांनो, जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, मी छोटे छोटे उपाय तुमच्यासाठी आणते, तर तुम्ही जे काही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात तर मी जे जे व्हिडिओ घालते ते ते तुम्हाला बघायला भेटल. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि उपाय करायला प्रयत्न करा. जे कोणी विश्वास आहे, ज्याला कुणाला विश्वास आहे ह्यावर, तर तुम्ही नक्की करून बघा आणि लाभ उठवून घ्या. तर मित्रांनो, जे मी अनुभवलेले आहे तर तेच उपाय मी सांगत आहे आणि जे ना दुसऱ्यालासुद्धा उपाय जे अनुभवलेले आहेत तर ते सुद्धा मी सांगत आहे. जे मी दुसऱ्याला सांगते, जे मी करते ते अनुभवलेले आहे तेच तुम्हाला सांगते आणि करायला सांगत आहे. तर तुम्ही सुद्धा करून अनुभव घ्याल. तर मित्रांनो, ज्यांना उपाय करायचा आहे त्यांनी विश्वास ठेवून करा. तर मित्रांनो, मी दुसरा अजून एक उपाय असा सांगत आहे बिझनेससाठी. तर गुरुवारचा उपाय आहे. तर जे काही तुमचं शॉप आहे या ऑफिस आहे किंवा कारखाना कल कंपनी काही पण आहे, तर त्या जागी तुम्हाला रूम स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दाराजवळल्या भागाला थोडीशी गव्हाचे पीठ आणि हरभऱ्याची डाळ दोन्ही एकत्र घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं गूळ हे घ्यायचं आहे. तर जे कोणी तुमचे कस्टमर्स येतात ते दार आहे, तर आतल्या बाजूला उजवीकडल्या साईडला, दाराच्या उजवीकडल्या साईडला तिथं एकीकडे स्वस्तिक काढायचं आहे गव्हाच्या पिठाने. लक्षात घ्या मित्रांनो, मी धीर सांगत आहे आणि तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि मी जसं सांगते तसंच करायला पाहिजे, थोडंसं सु सुद्धा चुकता कामा नये. तर स्वस्तिक गव्हाच्या पिठाने काढायचे आहे, त्याच्यावर थोडे हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि त्यानंतर मध्यभागी टाकायची आहे हरभऱ्याची डाळ आणि नंतर त्याच्यावर गुळाचे खडे टाक ठेवायचे आहेत, एक पाच खडे, आणि नंतर त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा घालून एक फूल वाहून त्याला नमस्कार करून तुमच्या बिझनेस वाढायसाठी त्याला मागणी करायची आहे. आणि तुम्हाला तिथं जमेल तर एक तुपाची निरंजनी आणि एक तेलाची निरंजनी लावून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हे कोणी बघायलाही नको आणि कोणी जाता येता थोडे पायसुद्धा लागायला नको. तर तुम्हाला असं करायचं आहे, तर तुम्हाला कस्टमर्स येतात आणि तुम्ही म्हणाल की ताई कस्टमर्स येतात तेव्हा त्यांचं लक्ष राहतच असते, तर त्यासाठी तुम्ही त्यावर काहीतरी पूजा झाल्यानंतर एक पाच मिनिटानंतर ते झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर तुम्हाला कोणी आलं गेलं तरी तुम्हाला काही टेन्शन होणार नाही. आणि दर गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आणि हा तर मित्रांनो, हे जे तुम्ही केलात तर ते काढायचं नाही आहे. पुन्हा पुढल्या शुक्र पुन्हा सॉरी पुढल्या गुरुवारी हाच उपाय पुन्हा करायचा आहे. तर दर गुरुवारी काढायचं आहे. ते काढून तुम्ही कुठंतरी झाडात किंवा वाहत्या पाण्यात घातलात तर खूपच छान आहे. तर नंतर ते ते जागा तेवढी पुसून घेऊन पुन्हा मी जसं सांगितलेलं आहे हा उपाय पुन्हा तसंच सारखं करायचं आहे दर गुरुवारी. जसे जसे तुम्ही हा उपाय करत जाल तसे तसे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होईल. तर मित्रांनो, खूप खूप वाढ होईल, तुम्ही विश्वास करणार नाही तेवढं वाढ होईल. तर मित्रांनो, तुम्ही करून बघा आणि लाभ उठवा. तर मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर मला कळवा की कसं तुम्हाला वाटलं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथंच समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.